आमचा कारखाना 2002 पासून आम्ही स्टार्ट केला आहे आणि तिथून आतापर्यंत चालूच आहे आणि आम्ही कोणत्याही प्रकारची बॅनरबाजी करत नाही.
हॅलो यूट्यूब फॅमिली, तर स्वागत आहे तुमचं आपल्या Gopesh_vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. ज्या उत्सवाची आतुरतेने महाराष्ट्र वाट पाहत आहे तो उत्सव म्हणजे गणपती बाप्पाचा आगमनाचा उत्सव अतिशय कमी दिवसांवरती येऊन ठेपलेला आहे आणि त्यासाठी तुम्ही सर्वजण खूप आतुरतेने वाट पाहत आहात की आपल्याला गणपती बाप्पाची मूर्ती विराजमान करायची आहे आपल्या घरामध्ये. तर त्यासाठी मूर्ती कोणती घ्यायची, कशा पद्धतीची मूर्ती असली पाहिजे, तर त्याचे सर्व प्रश्नांची उत्तर तुम्हाला ह्या व्हिडिओच्या शेवटपर्यंत कळणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायला विसरू नका.
तर फायनली मी निघालो वासिंदवरून सारमाळ आगरीपाडा येथे असणाऱ्या प्रणाली कला केंद्र गणपती कारखान्याला भेट देण्यासाठी. वासिंद स्टेशनपासून हे ठिकाण 1.5 किलोमीटर अंतरावर असून तुम्ही येथे रिक्षा किंवा तुमच्या पर्सनल व्हेकल्सने सुद्धा येऊ शकता. मी माझी बाईक घेऊन निघालो. वासिंद मार्केटपासून JSW कंपनीच्या अगदी थोडं पुढं आल्यावर मुंबई नाशिक हायवे तुम्हाला बघायला मिळेल आणि तिथेच असणाऱ्या एका ब्रिजपासून अगदी सरळ थोडं पुढे गेला की JSW कंपनीच्या बॅक साईडने गेल्यास हायवेच्या ऑपोजिट साईडने गाडी क्रॉस करून आले की तिथे तुम्हाला एक गेट बघायला मिळेल आणि त्यातूनच एंटर केला की अगदी 2 मिनिटाच्या अंतरावर रस्त्याच्या उजव्या बाजूला हा कारखाना बघायला मिळेल.
आतमध्ये प्रवेश केल्यानंतर तुम्हाला असंच दिसून येईल की या ठिकाणी बाहेरून दिसणारा छोटासा कारखाना पण आतमध्ये इतक्या विशाल स्वरूपात असेल याचा तुम्हाला अंदाजच येणार नाही. तुम्ही आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की किती मोठा कारखाना आहे हा. तुम्ही येथे पाहू शकता की येथे गणपती बाप्पाच्या खूप साऱ्या मोठ्या मूर्त्या आहेत. 1.5 फुटापासून तर 8 फुटापर्यंतच्या असणाऱ्या मूर्त्या या ठिकाणी बनवल्या जात असतात. कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी बॅनरबाजी न करता येथे महाराष्ट्रातील प्रत्येक घराघरामध्ये या मूर्त्या पाठवण्याचं काम इथून केलं जातं. गणपती बाप्पाच्या कारखाना या ठिकाणी आलेलो असतानाच एक महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध कलाकार आणि त्यांनी त्यांच्या बोलक्या बाहुल्यांच्या खेळांनी पूर्ण महाराष्ट्राभर त्यांचं नाव आणि बोलके बाहुले गाजवलेले आहेत, ते आपले रमेशदादा भंडारी यांची इथे भेट झाली. दादांच्या सोबतचे आमचे संबंध खूप जुने आहेत, खूप मेहनती आहेत. त्यांचे बोलक्या बाहुल्यांचे खूप सारे खेळ ते पूर्ण महाराष्ट्रभर ते गाजवत असतात. तुम्हालाही तुमच्या ठिकाणी जर बोलक्या बाहुल्यांचे खेळ जर आयोजन करायचं असेल तर मी दादांचा नंबर तुम्हाला देतोय, तुम्ही या व्हिडिओमध्ये तुम्ही नक्कीच बघा आणि दादांना तुम्ही आवर्जून तुमच्या इकडे खेळ खेळण्यासाठी बोलवा. आणि दादा
आणि साहेबांना आता वाड्यावर घेऊन जातो, कवली कंस खायला घालतो, अजून काय सांगू तुम्हाला.
<laughs> बरेचसे असे इथे काही कलाकार मंडळ आहेत की ज्या सुंदर पद्धतीने इथे मूर्ती घडवण्याचं काम करत असतात, त्यांचीही आपण आता इथे भेट घेणार आहोत. या ठिकाणी एक असे मूर्तिकार आहेत की ते त्यांचं काम अतिशय प्रामाणिकपणे करत आहेत. साईनाथ दळवी काकांचं नाव आहे आणि ते बघा ते सुंदर पद्धतीने त्यांचं काम करतायत. काका, हे तुम्ही काय करतात म्हणजे थोडक्यात सांगा बरं जरा.
गणपती घासून आम्ही त्यांचे खरडे भरतो आणि फिनिशिंग करतोय.
अच्छा, म्हणजे गणपती पहिल्यांदा तुम्ही म्हणजे जे घासणार, अच्छा,
घासणार, त्याच्यानंतर खडे असतात, आपण खडे भरणार, त्याला फिनिशिंग बोलतात.
हां, अच्छा, फिनिशिंग करणार, अच्छा.
हां,
काका, किती वर्षापासून करताय तुम्ही ते?
मला भरपूर वर्ष.
भरपूर वर्ष आले. मूर्ती घडवताना वेगवेगळ्या प्रकारच्या काही डिपार्टमेंट आहेत, त्या त्या डिपार्टमेंटमध्ये आपले जामदार कुटुंबातीलच उदय जामदार हे या कुटुंबातील एक सदस्य आहेत. कशाप्रमाणे मूर्तीला घडवत असतात याबद्दलची विस्तृत स्वरूपात आपल्याला माहिती देतील. उदय दादा, काय म्हणजे आपलं तुम्ही आता हे वर्क करताय, ते काय वर्क करतात?
तो वार्निश पहिले लावायला लागतो. वार्निश लावला की मग शाई, ते शाई म्हणजे गोल्डन असतो तो लावायला लागतो. पण वार्निश नाही लावला तर शाई म्हणजे शाई असते, म्हणजे गोल्डन असतो तो चमकून नाही दिसत, तर उठाव नाही दिसत. त्याच्यामुळे पहिले वार्निश लावायला लागतो, मग शाई तेल लावायला लागतो या गोल्डन लावायला लागतो.
अच्छा दादा, तुम्ही किती वर्षापासून करतात म्हणजे काम आपलं या कुटुंबामध्ये?
म्हणजे माझ्या जन्माच्या अगोदरपासून कारखाना चालू आहे.
अच्छा
हां, माझ्या बहिणींच्या पासून चालू आहे.
अच्छा
माझा 2004चा जन्म आहे ना, कारखाना 2002चा आहे.
अच्छा अच्छा. आणि आपल्या ताई पण इथे सगळे काम करतात वगैरे.
हो, हां, दोन बहिणींचं लग्न आलं, एक 2023ला आलं आणि 2025ला आलं.
आता त्यांचं ताईंचं लग्न झालंय. अच्छा. आणि काय ताईंचं नाव आपल्या आता तिकडचं नाव काय असेल ना इकडचं नाव काय होतं?
मोठी प्रणाली दिलीप जामदार आणि छोटी वाली विनीता दिलीप जामदार. प्रणाली दिलीप जामदार ही मोठी मुलगी आहे, ही गुरवली गाव, खडवलीजवळ गुरवली गाव आहे ना, तिथे दिली, टिटवाल्याजवळ दिले. आणि छोटी बहिणीला मुरबाडला दिले.
अच्छा, छोट्या ताईचं नाव काय सांगितलं?
विनीता दिलीप जामदार.
अच्छा अच्छा. नाही, मला काकांकडून समजलं की इथे खूप छान पद्धतीने मूर्त्या घडवतात, पण आपल्या ज्या ताई आहेत त्यांच्या हाताला एक वेगळ्या प्रकारचं एक कौशल्य आहे.
हां, जे सजावटीचं काम आहे ते सर्व म्हणजे ताईसा करतात.
अच्छा
आणि फेटे वगैरे असले ते मग मी बांधतोय.
अच्छा.
असं म्हणजे प्रत्येकाचं सर्व डिपार्टमेंट अलग असतोय, तसं त्याचं काम तो करतोय.
वा वा, thank you दादा.
तसेच ह्या कारखान्यात रॉ वर्कमध्ये मूर्त्या आणल्या जातात आणि त्यांना सुरक्षित ठेवण्यासाठी प्रशस्त जागासुद्धा आहे. ह्या रॉ वर्कमध्ये असणाऱ्या मूर्त्यांवर विविध प्रक्रिया केली जाते. मूर्त्यांना विविध प्रकारचे पार्ट्स जॉईन करून मूर्त्यांना काळजीपूर्वक घासले जाते. मूर्त्यांना आणखी सुंदर व आकर्षक बनवण्यासाठी विविध कलर्स दिले जातात आणि त्यासाठी विशेष काळजीसुद्धा घेतली जाते. तसेच खूप बारीक काम म्हणजे मूर्त्यांना सजवणे व गणेश मूर्तीच्या सुंदरतेसाठी डोळ्यांचं काम करणे. आणि ह्या कारखान्याची संपूर्ण माहिती घेण्यासाठी मी जामदार कुटुंबातील प्रमुख सदस्य आणि कारखान्याचे मालक दिलीप जामदार यांची भेट घेतली.
तर काका, आपलं या कारखान्याला किती वर्ष झाले आणि कधीपासून कारखाना चालू आहे?
आम्ही कारखाना 2002 पासून चालू केला आहे आणि आम्ही कच्च्या स्वरूपाच्या मूर्त्या आणतो आणि त्यांना पॉलिश रिपेरिंग करून योग्य प्रमाणे पेंटिंग करतो आणि ग्राहकांना आवडेल अशा स्वरूपाच्या मूर्त्या बनवतो.
आपल्या या कारखान्यामध्ये म्हणजे किती सदस्य काम करतात आणि कोण कोण आहेत आपल्या कारखान्यातल्या सदस्यांमध्ये?
आमच्या घरातले 2 मुली, मुलगा आणि आम्ही दोघं दाम्पत्य असे 5 जण असतात. आता मुलींचे लग्न झालेत आणि आता तरी आम्ही तिघे जण इथं असतो आणि बाहेरची माणसं इथे असतात.
कारखाना आपला किती महिन्यापासून आणि कधीपासून तुम्ही सुरुवात करता आणि कधी एंड कधी करता तुम्ही?
कारखाना आम्ही चालू करायला आधी पॉलिश रिपेरिंगला सुरुवात करतो, मध्यंतरी आम्ही आमच्या शेतीची कामं करतो आणि मग पुन्हा मग इथे गणपतीच्या कामाला बसतो.
अच्छा. आपले जे काही कलाकार मंडळी आहेत किंवा काही सदस्य आहेत त्यामध्ये सगळेच तर खूप मेहनती आहेत, परंतु असे कुठला एक सदस्य आहे की हाताने जे केलेली कलाकुसरी खूप प्रसिद्ध होऊन जाते आणि खूप चांगल्यापणे त्यांचं रेखीव काम असतं, असं कोण आहेत आपल्या इथले सदस्यांमध्ये?
आता ते सगळेच चांगलेच आहेत आणि प्रत्येकाचा डिपार्टमेंट अलग अलग असतो आणि त्याचा तो आपल्या कामामध्ये क्लिअरिटी देण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून ग्राहकांना आवडेल असे.
अच्छा, बरोबर आहे. आपण जे काही मूर्त्या जे वगैरे बनवतो त्या मूर्त्या म्हणजे कशा पद्धतीने बनवल्या जातात, म्हणजे बनवल्या म्हणजे कशापणे तुम्ही सजवता, स्टार्टिंगला काय करता तुम्ही मूर्ती जेव्हा आणता किंवा मूर्ती कशापणे तुम्ही वर्किंग करता आणि शेवट कुठपर्यंत होतो मूर्तीचा?
मूर्त्या मग आणताना कच्च्या स्वरूपाच्या असतात, ते त्यांचे हातबीत जोडलेले नसतात, रिपेरिंग पॉलिश करून त्यांना पेंट करून आणि सजावट करून डोळे झाले की मग आम्ही त्यांना फायनल करतो.
तर एक साधारणतः आपली या मूर्त्या ज्या आहेत म्हणजे किती फूटपासून तर लास्ट फूट कुठपर्यंत असते आपलं?
आमचे 1.5 फुटापासून ते 7 फुटापर्यंत असते.
अच्छा, आणि काय अमाऊंट वगैरे काय असते आपल्या मूर्त्यांची?
माझ्याकडे घेणारे ग्राहक हे बहुसंख्य सामान्यच लोक असतात आणि त्याच्यात आदिवासी लोकांना अधिक भरणा असतो. तर आम्ही कोणाकडे असे काही जास्त किंमत सांगत नाही, एकदम रिजनेबल रेट असतो, त्याप्रमाणे देतो आम्ही.
म्हणजे अगदी मार्केटच्या भावापेक्षा तुम्ही खूप कमी खूप कमी रेटने देता.
मार्केटच्या भावापेक्षा खूप कमी रेट असतो. ते आम्ही सेवाच करतो एक प्रकारची.
नाही, बरोबर. आणि काका खरंच तुम्ही पाहू शकता की इथे मूर्त्या तुम्ही पाहाल, मूर्त्यांवरून तुम्हाला लक्षात येईल की ते अतिशय जीव ओतण्याचं काम आपले सगळे हे जे काही सदस्य आहे आणि हे सगळे जे काही कुटुंब आहे आणि काम करत असतात. तुम्ही ह्या कला सेंटरला नक्कीच व्हिजिट करा आणि सुंदर अशा गणपती बाप्पाच्या मूर्त्यांचं आपल्या ठिकाणी विराजमान करून घ्या.
आता राहिला विषय गणपती मूर्ती कोणती घ्यावी आणि कोणती घेऊ नये. धर्मशास्त्रानुसार मुकुट नसलेली मूर्ती कधी घेऊ नये, कारण बाप्पाला आपण ज्या रूपात पाहतो ते रूप म्हणजे मंगलमूर्ती, विघ्नहर्ता, राजाच्या स्वरूपात असलेली, तसेच पूजेचा मान ज्या रूपात दिला जातो असा आदिपुरुष म्हणजे श्री गणेश. आणि मुकुट नसलेली मूर्ती ही अर्धवट रूपात मानली जाते. आणि तरीही तुम्ही मूर्ती घेणार असाल तर त्यावर बाजारातून रेडीमेड आणलेले मुकुट आणून बसवावेत. तसेच मूर्ती एका व्यक्तीला सहज उचलता येईल अशी असली पाहिजे. मूर्ती चतुर्भुज म्हणजे चार हातांची असावीत. गणपतीच्या हातामध्ये पाश, अंकुश, मोदक असावेत. श्री गणेश मूर्तीची सुंदरता ही तिच्या डोळ्यावर अवलंबून असते, म्हणून गणेश मूर्तीचे डोळे हे आखीव, रेखीव व सुबक असावेत. त्या मूर्तीच्या डोळ्यातील भाव पाहून मनाला प्रसन्नता वाटली पाहिजे. यासोबतच श्री गणेशाची मूर्ती आशीर्वाद मुद्रेत असली पाहिजे. श्री गणेश मूर्तीचा एक उजवा हात आशीर्वाद देणाऱ्या पोझिशनमध्ये असावा. अशा काही महत्त्वाच्या गोष्टींचा विचार करूनच श्री गणेशाची मूर्ती आपण आपल्या घरी विराजमान करावी. आणि अखेरीस जामदार कुटुंबातील सर्व सदस्यांचा आणि आपल्या लाडक्या गणपती बाप्पांचा निरोप घेत मी माझ्या घरी निघालो. व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया.